सावधान! हे 8 पदार्थ हिवाळ्यात खाणे म्हणजे आरोग्याचे भयंकर नुकसान करणे होय. मित्रांनो, हिवाळा ऋतू आल्यावर आपल्या आहारात छोटे मोठे बदल करावे लागतात. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये काही पदार्थाचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे, परंतु हे देखील महत्त्वाचे आहे की आपण काही पदार्थ टाळले पाहिजे जे आपल्याला हानी पोहोचवू शकतात. हिवाळ्यात कोणते पदार्थ खाऊ नयेत आणि का खाऊ नयेत याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. हिवाळ्यात या गोष्टी खाणे टाळा. नंबर 1, थंड दूध पिऊ नये. अनेकांना रात्री दुधाचे सेवन करून झोपण्याची सवय असते, मात्र थंडीच्या दिवसात रात्री झोपताना गरम दूध प्यावे. फ्रीजमधील थंड दुधाने सेवन करू नये. नंबर 2, ब्रेड आणि भात टाळावा. थंडीच्या दिवसात शक्यतो ब्रेड आणि भात खाणे टाळावे. नंबर 3, दही खाऊ नये. थंडीच्या दिवसात फ्रीजमध्ये ठेवलेल्या दह्याचे सेवन शक्यतो टाळावे. हिवाळ्याच्या दिवसात शक्यतो थंड पदार्थ खाऊ नये. तसेच या दिवसात दही वर्ज्य करावे. दह्याचे सेवन केल्याने विविध प्रकारचे त्वचा विकार होण्याची शक्यता असते. यात एक्झिमा, स्त्राव येणारे विकार, सोरियासिस हे विकार होण्याची शक्यता असते. त्याशिवाय दह्याचे कफ वाढतो, त्यातून पुढे घशाचे आजार, वारंवार सर्दी होऊ शकते. ताक किंवा कमी प्रमाणात दही खाण्याची इच्छा असल्यास दुपारच्या वेळी कमी प्रमाणात सेवन केले तरी चालते. नंबर 4, थंड पाणी. मित्रांनो, हिवाळ्याच्या दिवसात थंड पाणी पिऊ नये. थंड पाण्यामुळे विशेषतः डोकं, घसा आणि पोटाच्या समस्या वाढू शकतात. पिण्याचे पाणी इलेक्ट्रिकल किटली किंवा स्टोव्हच्या सहाय्याने गरम करणे आणि नंतर ते कोमट झाल्यावरच प्यावे. नंबर 5, cold drinks. हिवाळ्याच्या मोसमात मित्रासोबत पार्टी किंवा हँगआउट दरम्यान लोक विविध प्रकारचे कोल्ड्रिंक्स पिण्याचा आनंद घेतात. थंड पाण्याप्रमाणे हे देखील हिवाळ्याच्या हंगामात टाळले पाहिजे, कारण यामुळे सर्दी आणि खोकल्याचा धोका वाढतो. Number 6, red meat. Red meat हे प्रथिनाचे समृद्ध स्रोत आहे, जे शरीर आणि हाडे मजबूत करण्यास मदत करते. परंतु हिवाळ्याच्या हंगामात ते जास्त प्रमाणात सेवन करू नये, कारण यामुळे लठ्ठपणा, उच्च कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि दमा यासारखे आजार होऊ शकतात. नंबर 7, रवा आणि मैद्यापासून बनवलेल्या गोष्टी. मित्रांनो, हिवाळ्यात रवा आणि मैद्यापासून बनवलेल्या गोष्टीचा वापर कमी करा. हे तुमचे पचन कमकुवत करू शकतात आणि जळजळ वाढवू शकतात. या प्रकारच्या आहाराऐवजी तुमच्या आहारात गव्हाचे पीठ, ब्राऊन राईस आणि दलिया यासारख्या गोष्टीचा समावेश करा. नंबर 8, तेलकट पदार्थ टाळा. अनेकदा थंडी असल्यामुळे आपण गरमागरम भजी आणि चहाचे सेवन करतो, मात्र थंडीच्या दिवसात तेलकट पदार्थ खाणे टाळावे, कारण तेलकट पदार्थामुळे ॲलर्जी होण्याची शक्यता असते. त्यामुळे तेलकट पदार्थ खाऊ नये. धन्यवाद.